ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि अशा ह्या आनंदाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर सर्वच मान्यवर या ठिकाणी आहेत. आशाताई आहेत, गाजरे साहेब आहेत, गांजाळे आहेत, तुषारभाई बाबा आहेत, त्यांचे चिटणीस प्रेस मीडियाचे ते आलेत. सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, सर्व एकाचं जरी नाव चुकलं तर सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या आयुष्याची वाटचाल करत असताना जिद्द आणि चिकाटी ही नेहमी सातत्यानं मनाशी बाळगून मग अतुल भैया असेल, दीपेश भैया, दोघा भावांनी समाजामध्ये काम करण्याची उमेद ठेवली. आणि तसे म्हटलं तर परदेशी कंपनी म्हटलं तरी एक काम करण्याची आणि धडाडी सातत्याने करत असतात. पितृछाया जरी लवकर हरपली तरी आपल्या आईने खऱ्या अर्थाने संस्कार केले आणि दोन्ही मुलांना समाजामध्ये उभं करण्याचं काम केलं. आणि ज्यावेळेस आपली मुलं समाजामध्ये चांगली गौडदौड करतात आणि ज्यावेळेस मुलांच्या नावाने आपली ओळख होती, ते खऱ्या अर्थानं आईवडिलांचं स्वप्न असतं आणि ते खऱ्या अर्थानं अतुल भैयांनी पूर्ण केलं आणि दीपेश भैयांनी त्या पूर्ण केलेलं आहे. खरं तर अनेक ज्या ज्या वेळेस गप्पा मारण्याचा प्रसंग आला त्या त्यावेळेस अतुल भैयाचं स्वप्न असायचं, मला हे करायचं आहे आणि मी हे होणार, आणि ती जिद्द आणि चिकाटी त्यांनी ठेवली. आणि आज कुठल्या का माध्यमातून होईना, प्रेस मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सोपं नाही आज. आणि आज महाराष्ट्राच्या लेवलवर आपल्याला काम करण्याची संधी मिळाली, हे खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यातलं खऱ्या अर्थानं एक स्वप्न साकार झालं आणि त्याचं कौतुक खऱ्या अर्थानं संपूर्ण जुन्नरकरांना आहे, तालुक्याला आहे. आणि म्हणून आजचा हा क्षण अतिशय आनंदमयी क्षण आहे आणि त्याच्या आयुष्यामधला खऱ्या अर्थानं उंच भरारी घेण्याचा आहे. ज्याप्रमाणे आपण तालुक्यात सुरुवात केली, नंतर जिल्ह्यात गेला आणि आता महाराष्ट्राच्या लेवलवर गेला. नक्कीच आज अध्यक्षपद घेतलंय, उद्याच्या भविष्यकाळामध्ये आपल्या चॅनलचं नाव महाराष्ट्रात घुमल्याशिवाय आणि ह्या शिवनेरीचा आवाज नक्की महाराष्ट्रात आपण घुमवशाल एवढी अपेक्षा आपल्याकडून बाळगतो आणि आपल्याला मनापासून या ठिकाणी आपण अध्यक्ष झालं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.